असणाऱ्या मुलांना आणि असंख्य असे जे अनेक गोष्टींपासून वंचित राहतात, अनेक सुखसुविधांपासून वंचित राहतात, अशा मुलांसाठी दादाची शाळा हा उपक्रम सुरू आहे आणि या उपक्रमाला पाच वर्ष झालेले आहेत आणि त्यासाठी इथे भेट द्यायला आले आहेत शरद तांदळे सर. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की एवढे मोठे लेखक आहेत, या उपक्रमाला आत्ता बघण्यासाठी इथं आलेले, तर काय मत आहे त्यांचं? सर, तुम्ही काय बोलता?
मला पहिले वाटलं नव्हतं की एवढा मोठा उपक्रम असेल म्हणून. दादाच्या शाळेबद्दल मी ऐकलं होतं, अभिजितच्या कामाबद्दल, त्यांच्या टीमच्या कामाबद्दल मी साहित्य संमेलनात माझी भेट झाली होती <clears throat> आणि मला वाटलं हे चित्रप्रदर्शन असेल काही असेल, पण मी इथं आल्यावर कळालं मला की हे चित्रप्रदर्शनापर्यंत मर्यादित नसून हा पाच वर्षाचा प्रवास आहे. आणि याच्यात जी मुलं आहेत, म्हणजे ज्यांचे फोटोग्राफ्स आहेत, लहान लहान मुलं जे की सिग्नलवरचे आहेत किंवा गरीब घरातले आहेत, ज्यांना एज्युकेशन शक्य नाही होत, की आता मी ऐकलं पाचवीच्या मुलीला एका वाचता येत नव्हतं, तर ही जी मुलं आहेत <clears throat> किंवा काम करणारी आहेत, वीटभट्टीवर काम करणारी मुलं आहेत, कंपनीतले काम करणारी मुलं, तर ह्या मुलांना <clears throat> एज्युकेशनपर्यंतच न मर्यादित ठेवता यांनी सॉफ्टवेअर कंपनी दाखवणं, जग कुठं चाललं आहे ए आय दाखवणं, दिल्लीला घेऊन जाणं, <clears throat> मोठमोठ्या लोकांच्या संपर्कात आणणं. तर मला असं वाटतं की यांनी ही दादाची शाळा जी आहे ही एज्युकेशन न करता ही माणसं घडवण्याचं काम करते आणि एक्झॅक्ट राष्ट्रभावना किंवा राष्ट्रासाठी करणं काय असतं, तर मला असं वाटतं की ही दादाची शाळा ती योग्य ट्रॅकवर आहे. आणि <clears throat> ज्याला आपण ग्लोबल गोल्स म्हणतो, सतरा ग्लोबल गोल्स युनोने डिसाईड केले, तर त्यातले जवळपास पाच ते सहा ग्लोबल ग्लोबल गोल्सवर ह्या दादाच्या शाळेच्या माध्यमातून काम होतं आहे. तर हे काम <clears throat> देशापुरतं राज्यापुरतं मर्यादित न राहता मला वाटतं हे अखंड मानवजातीचं काम आहे. आणि ज्याला आपण <clears throat> विकास म्हणजे काय असतो, तो तो वैचारिक विकास जो असतो त्याची योग्य कास मला वाटतं दादा शाळेने पकडली. त्यामुळं मी इथं आलो तर माझं स्वतःचं मन इतकं उत्साहित झालं आहे आता की आपण जे आपण सध्या नैराश्यात आहे महाराष्ट्र, प्रत्येक ठिकाणी आपल्याला निगेटिव्हिटी दिसते, तर असे काही दादाच्या शाळेसारखे अभिजितसारखी ही मुलं आहेत की त्यांनी सकारात्मकता आणि <clears throat> राष्ट्रभावना जागृत करण्याचं काम चालू ठेवलं. मला वाटतं ह्या लोकांना जास्त फोकस केलं पाहिजे आणि खूप छान उपक्रम आहे.
शरद सर, अजून एक प्रश्न. तुम्ही बोललात की महाराष्ट्राचं वातावरण जे आता नैराश्यात आहे, या अनुषंगानेच एक प्रश्न विचारते. रावणसारखी मोठमोठी पुस्तकं तुम्ही लिहिलेली आहेत आणि जे की बोचणारी पुस्तकं आहेत, या अशा परिस्थितीमध्ये आत्ताचं जे राजकीय वातावरण आहे जिथं लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे चर्चेत आले, तर ह्या विषयांबद्दल काय बोलताल तुम्ही?
चर्चेत आलेत लोक, मला एकच वाटतं की <clears throat> जेव्हा असं राजकीय वातावरण खराब होतं <clears throat> आणि लोकांचे डोके खराब होतात त्यावेळेस सर्जनात्मक अभिजितसारख्या काम करणाऱ्या मुलांची संख्या गरजेची. आणि जे कोणी आता हिस्ट्रीवर याच्यावर बोलतात, मला त्यांना एकच सांगणं की पहिले आपण वाचलं पाहिजे. <clears throat> आपल्या मराठी मुलांची एकच वाईट स्थिती झाली, व्यक्त फास्ट व्हायचे, वाचायचे कमी. तर <clears throat> मी त्याच्यावर काय पॉलिटिकल जास्त टिप्पणी करत नाही, पण येणारं चित्र काही काळात बदलल, कारण की जी लोकं खरंच बोलतायत, वाचतात, ज्यांचा अभ्यास, ते सोशल मीडिया ह्या निगेटिव्हिटीमुळे सोडला आणि सोशल मीडियावर सगळ्या निगेटिव्ह वातावरण आहे, त्यामुळे एक प्रकारचं नैराश्य आलं आहे. पण असे काही उपक्रम दादा शाळेसारखे पाहिले, असे कार्यक्रम पाहिले तर वाटतं की नाही, निश्चित हे बदलल. तर <clears throat> कुठलीही आपण म्हणतो ना, कुठलाही चांगला काळ येण्यासाठी आधी तुम्हाला एक वाईट काळ बघावा लागतो. तर बहुतेक महाराष्ट्र
अनेक गरजू वंचित मुलांना तू तुझ्या पंखाखाली आणलेलं आहे. जसे की आपण बघतोय की मुलांना अनेक सोयी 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 सुविधा तू देतोस, तर एकूणच हा उपक्रम कसा सुचला तुला? या सिग्नलवरच्या मुलांना किंवा वंचित मुलांसाठी काहीतरी करायचं ही इच्छा कुठून निर्माण झाली आणि कसं करण्यात आलं?
एकदम सोपा त्याच्या मागं एक स्ट्रक्चर आहे की आपण जेव्हा सिग्नलवरनं जातो, सिग्नलवर आपण गाडीवर थांबलेलो असू किंवा बसमध्ये असू, तर आपल्याला नेहमी एक प्रश्न पडतो की अरे हा सिग्नलवर भिक्षा मागणारा जो विद्यार्थी आहे किंवा जो मुलगा आहे तो शाळेला जात असेल का? किंवा काही लोक असतात की जे त्याला काहीतरी खाऊ घेऊन देतात किंवा त्याला पैसे देतात. पण मला असं वाटतं की एकदा दिलेलं जेवण संपणार आहे, परत भूक लागणार आहे, एकदा दिलेले पैसे परत ते खर्च होणार आहे आणि संपणार आहे. पण शिक्षण एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये फक्त वाढ होत राहणार आहे, ते मायनस होणारच नाही आहे. तर म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण शिक्षण देण्याचं काम सुरू करूया. ही शाळा एक चार मुलांच्या चर्चेतून, संध्याकाळच्या चहा चर्चेतून सुरू झालेला हा इनिशिएटिव्ह आहे. त्या चहा चहाच्या चर्चेमध्ये समोर जे दिसणारे आमच्या समोर वंचित मुलं होते त्यांना मदत करण्याचा हेतू आणि तेव्हा सगळ्यांना एकत्रित करणं करून शिकवणं. साधारण अडीच वर्ष आम्ही हे कुठल्याही बॅनर खाली काम न करता एक सगळी विद्यार्थ्यांची चळवळ म्हणून हे काम सुरू केलं आणि अगदीच अडीच वर्षानंतर आम्ही त्याला एक संस्थात्मक बदल केला आणि हा संस्थात्मक बदल इथेपर्यंत पोहोचलाय आज पाच वर्षापर्यंत.
सुरुवातीला तुझ्याकडे किती मुलं होती, आत्ता किती मुलं आहेत?
मी सुरुवात सत सतरा मुलांपासून केली, आतापर्यंत आपण सतराशे मुलांपर्यंत पोहोचलोय आणि आत्ता आपल्याकडे साडेचारशे मुलं आहेत. सतराशे पासून सतरा साडेचारशे काउंट कसा झाला हे सांगतो. प्रत्येक वेळी असं होतं की ही जी मुलं आहेत स्थलांतर स्थलांतर करणारी मुलं आहेत. मग कित्येक वेळा असं होतं की आपण एका ठिकाणी काम करतो आणि त्या भागातून ते मुलं एका रात्रीत कमी होतात.
सिग्नलपासून अनेक मुलं जे आहेत जे सुखसुविधांपासून वंचित राहतात, अशा मुलांसाठी हा उपक्रम फार फायद्याचा ठरणार आहे. अशा असंख्य मुलांना या शाळेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. हा मेसेज हा दादाच्या शाळेतून मिळतो आपल्याला आणि त्यासाठी दादाच्या शाळेच्या उपक्रमांना सहभागी व्हा, मदत करत राहा. मी शीतल लाट, हनुमंतसह Pune talk news.